तर पुण्यातल्या जमीन घोटाळा प्रकरणातील मूळ आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न दिसतोय असा आरोप Vijay Wadettiwar यांनी केलाय. अमेडियाच्या सर्व भागीदारांवर कारवाई करावी अशी मागणीही वडेट्टीवार यांनी केली.
या एल एल पीमध्ये दोघांच्याही सह्या आहेत. ही एल एल पी आहे त्याची, या दोघांच्याही सह्या याच्यावर आहेत. आणि हे असताना जे गुन्हे दाखल झाले ते दिग्विजय पाटील, सब रजिस्ट्रार तारू आणि शीतल तेजवानी या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले. मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय. यामध्ये Parth Pawar हे पार्टनर आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती. हा एवढा मोठा घोटाळा झाला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.